आप अ, आपल्या गावामध्ये अशी काय व्यवस्था आहे का की बाबा शेतकरी एकूण किती आहे, त्या शेतकऱ्यांची एक संघटना केली आणि कुणी किती पिकवायचं, म्हणजे उद्या दर जरी कमी झाले जास्त झाले तरी एखाद्याला फटका नको बसायला.
असा अजून केलं तर मध्ये लोकांनी, म्हणजे कशासाठी ती खत खत होती का नाही, खत विक्री, त्याच्यासाठी आपण गट बनवलं होतं, शेतकरी गट.
हां. हां हां. हां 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 हां.
ते आता चालू आहेत का नाही माहीत, पण गट आहेत.
हां हां हां.
ती अरुण जगन्नाथ, सोनबा रांधवण, दिलीप रामचंद्र ह्यांनी गट बनवल्यात, पण ते आपल्याला आता सांगता येणार नाही. गट आहेत.
बरं.
कशासाठी गट आहेत?
हं.
खतं मिळत नाहीत. आपण युरियाची पिशवी आणायला गेलो, हे दुसरी पिशवी एक पाचशेची घ्या,
हां हां. हां हां.
हटकून शेतकऱ्याला अडवणूक म्हणून. आता जर आपण युरियाची पिशवी आणायला गेलो तर ते म्हणतात एक हजाराची दुसरी पिशवी घ्या. ती बोगसच असते, परंतु ती शेतकऱ्याची अडवणूक होती त्यात.
बरं बरं बरं.
युरियाची पिशवी आपल्याला दिली जात नाही.
बरं.
ही पाचशेची पिशवी घेता का तुम्हाला युरियाची पिशवी, म्हणजे अडीच दोनशे सत्तरची पिशवीसाठी आपल्याला शेतकऱ्याला पाचशे आगाव जातात.
असं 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 ही अडवणूक करून.
म्हणून ही गट तयार केलं होतं.
हं, हं. मग त्याचं काय झालं पुढं?
आता सध्या चालू आहेत का नाही ते मला माहीत नाही, पण गट आहेत.
हं. बरं बरं बरं.
पण आज जर आपण खताच्या दुकानात गेलो युरियाची पिशवी, वरनंच आम्हाला माहिती आली की पाचशेची एक बारकी पिशवी घ्या, तेव्हा तुम्हाला युरियाची पिशवी नाही मिळत नाही.
हो. हो हो.
शेतकऱ्याचं ह्या गोष्टी झाल्यात आता सध्या खताच्या बाबतीत.
हां हां. मग शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
आणि शेतकऱ्यांनी आलंच पाहिजे एकत्र, तर ही संघटना म्हणजे खताची पिशवी आता दोन दोन हजार रुपयाला गेली.
हं. बरं बरं. मग शेतकऱ्यांची अजून कशा कशात फसवणूक होती असं वाटतं?
अजून तुम्हाला सांगतो, मोदी साहेबांनी जी एस टी केली, अठरा टक्के जी एस टी.
बरं बरं.
आपण जर हजाराची वस्तू घ्यायला गेलो तर आपल्याला एकशे ऐंशी लागतात, आपल्या नावावर एकशे ऐंशी जी एस टी पडते.
बरं बरं. बरोबर.
पाच हजाराची पडली तर मला सांगा नऊशे रुपयाचं बिल लागलं जी एस टी म्हणून, म्हणजे नऊशे शेतकऱ्याचा तोटा आहे.
जास्तीचं तोटा आहे.
तुम्ही आम्हाला मग दोन हजार देताय,
बरं.
तुम्ही मोदी साहेबांनी दिलेत आम्हाला दोन हजार, सहा महिन्यांनी देतो का बारा, त्याबाबत प्रतिक्रिया आमची नाही, परंतु जी एस टी आमची प्रत्येक वस्तूला अठरा टक्के घेतली जाते.
हो. बरोबर. बरोबर बरोबर.
खताच्या किमती वाढल्यात.
हं.
दुधाची पी गोळी पेंडाची पिशवी बाराशे पन्नासला आहे, तेराशे पन्नासला आहे, सदोतीस रुपये होतं ना आज चोवीसवर आले.
बरं. बरं बरं.
दूध आज चोवीसवर आले, परंतु गोळी पिंडाची पोते किंमत झाले का किंमत?
हो. नाही झालं.
कडवाळ घ्यायचं म्हणलं, मका घ्यायची म्हणलं तर सोळाशेनेच आहे, त्याचा हजार रुपयाने विकतोय का माणूस?
बरोबर. लाईट बिलाचा दर नाहीत कमी.
लाईट बिलाचं दर नाही.
बरोबर.
कुठल्या वस्तू ह्या अजिबातच मोदी सरकारच्या बाबतीच्या, शेतकऱ्याच्या बाबतीत अजिबात योजना नाहीत.
किंवा शेतकऱ्याच्या बाजूच्या नाही.
कांदा
बरं बरोबर.
कांदा आहे, बरीच पिकं आहेत अशी, त्याला बाजारभाव नाही.
हं. हं, हं, हं. बरोबर.
बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी आज अडचणीत आहे.
बरोबर बरोबर.
बाकीचा काय विषय मांडायचा, ते बाजारभाव नाही तर जी एस टी आहे तर खताचे भाव वाढले आहेत, दुधाला बाजार नाहीत. तुम्ही मध्ये म्हणला पाच रुपयाने आम्ही देऊ अनुदान, आजपर्यंत नाही.
हं, हं. हं.
अनुदान तर गेलं खड्ड्यात, पण बाजारभावच उतरवल्या चोवीस रुपयाने आल्यात.
बरोबर बरोबर. गावच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा तलाठी कार्यालयात काम करताना काय अनुभव येतो?
आता सध्या काय झालं, आमच्या गावात वर्ष झालं तलाठीच नाही.
तलाठीच नाही का?
हां हां वर्ष झालंय तलाठी आमच्या गावाला मिळत नाही.
बरं. बर बर.
आम्ही खडकी गावाला जाऊन शेतकऱ्यांची कामं करतोय.
बर बर बर.
मंडळ अधिकारी रावणगावला हाफिस आहे, पाच वर्ष झालं आमच्या गावात हाफिसा सर्कल नाहीच, खडकी गावी काम करतो.
हां. अरे बापरे! बरं, बरं, बरं.
आता आमची ग्रामसभेला उद्याच्याला ठराव आहे सर्कल कायमस्वरूपी राहण्याबाबत आणि गावगाव ता तलाठी मिळण्याबाबत.
बरं. हां. बरोबर.
ह्या दोन आमच्या आता उद्याच्याला अठरा तारखेला आमची ग्रामसभा आहे, तिथं आम्ही ते ठराव सरपंचाला दिला आहे कालच लिहून मी.
बरं. बरं, बरं.
माझे हे दोन ठराव घे.
हो.
सर्कल गावी काय शिक्का कोणाचा, मंडळ अधिकारी रावणगाव शिक्का आणि तो खडकीत काम करतो सात वर्ष.
हं. बरं, बरं, बरं.
शिक्का कोणाचा आहे, काम करतो कुठं?
रावणगाव. खडकी गावात. हं, हं. आता एक हं.
आणि तलाठी वर्ष झालं आमच्या गावात तलाठीच नाही.
होय का?
आम्ही खडकीला जाऊन कामं करतो या शेतकऱ्यांची.
बरं, बरं, बरं.
तलाठी मिळण्यासाठी आम्ही ग्रामसभेत उद्या ठराव दिला आहे, सर्कल कायमस्वरूपी रावणगाव असावा म्हणून आम्ही ग्रामसभेचा ठराव उद्या घेणार आहे.
बरं. बरं.
म्हणजे ह्याचा त्रास फक्त तुम्हालाच होतोय, तलाठ्याची कामं तुम्हाला करावं लागतं.
आम आम्हालाच करावं लागतं, अरे नाही रोज आ जायचं खडकीला.
हां, हां.
अहो मी आज रोज ब्याण्णव किलोमीटर जातो दौंडला तलाट्याला आणायला.
बरोबर.
खडकी सव्वीस आहे बघा,
हो. हं.
दोन
हं.
सव्वीस जातो सकाळी, म्हणजे सव्वीस आणि परत सव्वीस बावन्न झालं का, आणि संध्याकाळी परत बावन्न.
हं. हं. झालं. बरोबर.
रोज जातोय मी.
बरोबर.
शंभर किलोमीटर माझा प्रवास मोटरसायकल तलाठी आणणे आणि परत सोडणे रोज आहे मोटरसायकल शंभर किलोमीटर.
हां. होय का? बरं.
तरी सुद्धा रावणगावला तलाठीला आहे.
तरी सुद्धा रावणगावला तलाठी नाही.
बरं.
आम्ही मागणी पुढारी आमचं करानात, आता आम्ही बस वरातो पण पुढे येते करानात
हो. होय का? बरं, आता गावचं राजकारण थोडं बाजूला ठेवू, कोण कुठल्या पक्षाचं हे जो सोडून देऊ थोडा वेळ.
आपल्या. हां,
फक्त गावाच्या नागरिकांना एक शेवटचा प्रश्न की तुम्ही गावाच्या नागरिकांना ग्राम म्हणजे सदस्य गावचे म्हणून काय तुम्ही आव्हान कराल, काय तुम्ही विनंती कराल, बाबा गाव सुधारण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
आम्ही त्यांना त्यांना एकच विनंती केली, गावाला आपल्याला बरा ग्रामपंचायत पाहिजे.
हां.
ग्रामपंचायत आम्हाला गावाला नाही,
हां.
महत्त्वाचा विषय. आम्हाला ग्रामपंचायत नाही, आम्ही बँकेत राहतोय भाड्याने, आम्हाला ग्रामपंचायत नाही बरं का.
बर. बापरे बापरे! हां.
आणि गावाला तलाठी मिळावा, ग्रामपंचायत नाही, ग्रामपंचायतचं बांधकाम व्हावा कुठंतरी आणि गावाला तलाठी आणि सर्कल मिळावा, एवढीच आमची अपेक्षा शेवटची असेल.
होय. हां.
फॅमिली.
बरं, पण गावच्या नागरिकांना नागरिक म्हणून त्यांचा काय अ, योगदान गावाच्या विप विकासात असलं पाहिजे? त्यांनी एकत्र आलं पाहिजे का? त्यांनी कशासाठी आलं पाहिजे? काय केलं पाहिजे?
ह्यासाठीच आलं पाहिजे.
हां.
ग्रामपंचायत गावी व्हावी, तलाठी गावी असावा, सर्कल गावी असावा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सर्कल गाव असलं तर त्याला सात गाव आहेत, एका सर्कलच्या मंडल अधिकाऱ्याला सात गाव आहेत.
हो. हो.
आमच्या गावात जर सात गावाची माणसं आली तर चहा खपन, झेरॉक्स खपन, लोकांचं व्यवसाय वाढेल, म्हणून आम्ही सर्कलची मागणी करतोय.
हो. हो. व्यवसाय वाढतील. बरोबर. बरोबर.
झेरॉक्सचं मिशन झेरॉक्स वाढेल, सात गावाची माणसं आली हॉटेल चालेल, आर्थिक भांडवल वाढेल ना, गुंतवणूक म्हणजे लोकांचे
बरोबर. हं. हो. उत भांडवल वाढेल. त्या बाजूनी पण विकास होईल लोकांचा.
त्या बाजू बाजून विकास होईल ना, हॉटेल चालतील, झेरॉक्स चालेल, सगळ्या गोष्टी होत्या.
बरोबर.
सर्कल कशासाठी की लोकांचा व्यवसाय गावातल्या वाढेल म्हणून आहे. सात गावाचं एक मंडळ असतं.
बरोबर.
नाही, पण असंच चित्र दिसतं की सगळे गावकरी सरकारवरच अवलंबून राहतात, शासनावरच अवलंबून राहतात, पण स्वतः गाव गावाचा नागरिक म्हणून काहीतरी त्यांचं योगदान असलं पाहिजे.
काहीच नाही. पुढारी नुसतं मनाय आहेत. सरपंच आहे, पंचायत समितीचे सदस्य आहे, कारखान्याचे माजी संचालक आहेत,
हो. हो. हो.
बरेच नेते मंडळी आमच्याकडे आहेत, माझे आहेत, आजी आहेत, पण ते ही काहीच करत नाहीत.
हो. हो. बरं बरं बरं.
ह्यांचं काही योगदान गावासाठी नाही.
बरं.
जर चुकून तुम्हाला सरपंच पद मिळालं तर तुम्ही गावाचा विकास काय म्हणून कराल?
आम्ही एवढा करू शकतो, ग्रामपंचायत बांधू शकतो, तलाठी गावात आणू शकतो, मंडल अधिकारी आणू शकतो,
हो. हो.
एवढ्या गोष्टी आम्ही करू शकतो लोकांसाठी.
आणि प्रामुख्याने मग गावच्या हां हां.
आणि सरकारी दवाखाना आहे.